देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. आज ब्रह्मलीन जगद्गुरु श्री सद्गुरु श्रीपाद बाबा यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि या सोहळ्यानिमित्त आज प्रवचन सेवेची संधी. आज असं विशेष असं काही तयार वगैरे केलेलं नाही मी, पण असंच माझ्या डोक्यात असंच आलं होतं, बरेच दिवस झालं. त्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आपण रेग्युलर आयुष्य जगत असताना आता आपण विश्वात्मके देव मंडळींच्या लक्षात हा मुद्दा आलेला आहे की बाबा माणसा आयुष्यात जगत असताना माणसं एका गोष्टीला नेहमी धरून चालतो, ती गोष्ट म्हणजे मी किंवा माझं, मी केले आणि मी असतो तर मी आहे म्हणून हे झाले, मी करतोय म्हणून हे होते, मी नाही केलं तर कसं होईल, ह्या गोष्टी म्हणजे आपण जनरली आपल्या प्रपंचातला विषय धरा, आपल्या फॅमिलीत सुद्धा अशी माणसं असतात की मी आहे म्हणून घर चालतंय, म्हणजे हे असतं नेहमी, मी आहे म्हणून थांबले असतंय नेहमी, किंवा इकडे पण असते की बाबा मी आहे म्हणून चालू होतोय घर, म्हणजे मी मी हे येते प्रत्येक वेळेस. आपण आहे बाबांच्या सानिध्यात आहे, बाबांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, कुरवाळून सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात भरवलेल्या आहेत, तरी सुद्धा शिरतच नाही, शिरतच नाही डोक्यात. म्हणजे आहे तोपर्यंत ठीक आहे, चालतंय ते, पण काही ठराविक म्हणजे आयुष्यामध्ये अशा घटना घडतात किंवा अशी वेळ येते की तो डोक्यातून निघून जाते किंवा आपण मी वर शेवटी येऊन थांबतोच, तिथं येऊन थांबतोच. आता काही गोष्टी असतील, आपली प्रॉपर्टी असेल, त्यावेळेस आपण म्हणतो बाबा हा हे माझं घर आहे, ही माझी जमीन आहे, हे माझी विहीर आहे किंवा माझे घर, माझी आई वडील, माझे वडील, हे माझं माझं हे आलंय कुठून? आपण नॉर्मली विचार करायला गेलो तर जे तुझं आहे किंवा जे तू म्हणतोयस की ते माझं आहे, पण आपण हा विचार केला पाहिजे की तुझ्यासारखे या जमिनीवर आजपर्यंत कितीतरी येऊन गेलेत, कितीतरी माझा माझा म्हणणार असं तू कितवा आहेस हे तुला पण माहित नाही किंवा कोणालाच माहित नाही, असे कितीतरी येऊन गेलेत ह्या जमिनीवर.
माझं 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 म्हणणार.
ती जमीन काय म्हणते, तू जो मी तुझ्या असं समजतोय असा तू कितवा आहेस हे तुला पण माहित नाही, पण तू कवटाळून बसलायस. आणि हे क्षणिक आहे, किती दिवसापुरतं हे आपल्याला पण माहित नाही. माणसाचा हा क्षणाचा म्हणजे जो हे आहे ते क्षणिक आहे ना, कधी हे देहाचं मडकं कधी फुटल सांगता येत नाही, क्षणिक देह आहे. आणि ह्याच्यात आपण गुरफटून मी माझं ह्याच्यात अडकून बसतो आणि ह्याच्यात अडकून बसून आपला मार्ग कुठेतरी चुकतो. श्रीपाद बाबांच्या कृपाआशीर्वादानं व रायजाधव बाबांच्या मार्गदर्शनाने आपण आज कुठेतरी योग्य मार्गात आहोत.
त्यामुळं आपल्याला हा मार्ग समजला आहे. पण बरेच लोक ह्या गोष्टी इथं येऊन सुद्धा भरकटलेले आहेत. ह्या गोष्टीची खंत वाटते, इथे येऊन सुद्धा भरकटलेले आहेत. म्हणजे मला सांगायचं आहे की तुमची तळमळ पाहिजे थोडीशी. तुम्ही एक पाऊल टाका, भगवंत तुमच्याकडे 1000 पावले यायला तयार आहे. पण तुमचं एक पाऊल लय महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे? तर ते एक पाऊलच तुम्ही ते जे एक पाऊल टाकणार आहे त्या पावलामुळेच भगवंत तुमच्याकडे 1000 पावले येणार आहे. आणि ते पाऊल टाकणं खरंच खूप गरजेचं आहे आणि ते आपण सर्वांनी टाकलेलं आहे. आणि राय जाधव बाबा आपल्याला एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने आपल्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घेतायत ना, म्हणजे आपण बघायला गेलं तर बऱ्याच वेळा मला असं म्हणजे मला किंवा जनरली सगळ्यांच्या मनात हा प्रश्न येत असेल की आपण करतोय काय काय करतोय, गोसेवा करतोय, झाडं लावतोय, गो प्रोडक्ट वापरतोय किंवा भजन, चिंतन, प्रवचन, परिपाठ ऐकतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतोय. ह्यातून काय सिद्ध होतंय किंवा ह्यातून आपल्याला मिळतंय काय, प्राप्त काय होतंय? कारण आपण काही करू द्या, प्रत्येकाचं काहीतरी एक पर्स्पेक्टिव्ह असते की मला हे केल्यानंतर काहीतरी मला मिळणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय एखादा जॉब करत असेल त्यातून पैसा मिळतोय, शेती करत असेल त्यातून पैसा मिळतोय, काहीतरी करत असेल त्यातून आनंद मिळतोय. आपण हे जे करतोय ह्यातून काय मिळतंय? सच्चिदानंद, आनंद तर मिळतोयच, पण ह्याच्या पाठीमाग भगवंताचं प्रयोजन बघा. आपल्यावर आपण ह्याच्या आधी कित्येक जन्मांचे आपली कर्म आहेत, कित्येक जन्माचे, किती जन्माचे ते माहित नाही, कर्म आहेत प्लस कित्येक जन्माची पाप आहेत, ती पाप घेऊन आपण हा मनुष्य जन्म घेतलेला आहे. मग ती पाप बाद कशी करायची, फेडायची कशी पाप? तुम्ही काहीतरी सत्कर्म केलं पाहिजे ना, काहीतरी चांगलं कर्म केलं पाहिजे. म्हणून बाबांनी तुम्हाला ह्या कार्याला झुपलेलं आहे. झाडं लावा, गो सेवा करा, देव देश धर्मासाठी कार्य करा. हे केलं तर आपले कित्येक जन्माची पाप फिटली जातील किंवा कित्येक पापातून आपण मुक्त होऊ. कित्येक गेल्या जन्माचे जे काही हे असतील संस्कार, त्यातून आपण मुक्त होऊ. एक आताची सध्याची स्थिती अशी झालेली आहे की जनरेशन चेंज झालेला आहे, त्यातून कुठंतरी आपल्या मंडळींची सर्वांची एक जनरेशन वेगळं म्हणलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही अशी परिस्थिती आता सध्या आहे दुनियेची. कारण आम्ही आता बाहेर बघतोच आहे परिस्थिती काय आहे ती. मग त्यानुसार आपण एवढ्या चांगल्या सानिध्यात आहोत आणि त्याचा खरंच मला मनापासून अभिमान वाटतो की मी आज या श्रीपाद बाबांच्या सानिध्यात आहे व राय जाधव बाबांच्या सानिध्यात आहे, त्याचा मला मनापासून अभिमान आहे. आणि हा प्रत्येकाला असला पाहिजे आणि हे प्रत्येकानं ठासून सांगितलं पाहिजे की मी इथं आहे याचा मला अभिमान आहे आणि मी विश्वात्मके देव मंडळीचा साधक आहे. बऱ्याच वेळा मंडळींना ही गोष्ट सांगताना लाजिरवाणी वाटते. बऱ्याच वेळा होतं असं की बाबा आम्ही असं असं साधक आहे, आम्ही असं असं गोसेवा करतो, आम्ही असं असं झाडे लावतो, आम्ही अशी अशी रोज हे करतो, हे सांगायला बऱ्याच मंडळींना किंवा तरुण मंडळींना बऱ्याच वेळा ह्या गोष्टीची लाज वाटते. आता आम्ही कॉलेजला असताना आम्ही अनुभव घेतले, बऱ्याच लोक म्हणजे बऱ्याच मुलांना किंवा जी कॉलेजला असणाऱ्या मंडळींनी ह्या गोष्टीचा अनुभव घेतला असेल की आमच्या गळ्यात आम्ही माळकरी आहे, तो तुम्हाला कधी इच्छा होत नाही का, तुम्हाला कधी असं वाटत नाही का काहीतरी वेगळं काहीतरी करावं, खावं? म्हणजे बाहेरच्या जनरेशनचा एवढा सगळा इफेक्ट असून सुद्धा आपण इथं टिकून राहिलोय, ही कुणाची कृपा आहे? कशामुळे टिकून राहिलोय?
भाग्यवंत.
आपण भाग्यवंत आहे. ताईंनी मगाशी सांगितलं आणि बाबा पण म्हणले की आपण भाग्यवंत आहे म्हणून आपण टिकून राहिलो. आणि असे तर इथं आतापर्यंत कितीतरी आलेत आणि कितीतरी गेलेत, आणि त्यातून आपण असं ते चाळणीतून चाळून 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 राहिलेलो आहे आपण. त्या चाळणीतून एक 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 सगळ्यात शेवटी असं राहिलेली माणसं आहे. म्हणजे हे सगळे आपले मंडळी आहेत. आणि त्यामुळं हे जे विश्वात्मके देवी मंडळी साधक मंडळी आहे, या सर्वांना माझे शतशत प्रमाण किंवा बाबांना शतशत आभार की बाबा बाबा तुम्ही आमच्यावर एवढी कृपा दाखवली. श्रीपाद बाबांची पण खूप कृपा आहे. मी असं म्हणणार नाही की बाबा माझ्यावर कृपा करा, कारण बाबांची ऑलरेडी खूप कृपा आहे माझ्यावर. खूप खूप म्हणजे शब्द नाहीत एवढी कृपा आहे. तर झालेली सेवा सद्गुरू चरणी अर्पण.
कृपा दान केले संती कल्पांती.